महापालिकेचे आयुक्त व महापौर दिल्लीला जाताच शहरात उपमहापौर व विरोधी पक्षनेते यांच्यात आपल्या दालनाचा तिढा वाढला आहे. यांच्या अशा वर्तनामुळे जनतेमध्ये आपण यांना का निवडून दिले असेल असा प्रश्न पडला आहे. आयत्या बिळात घर करणाऱ्यांनी स्वतःचे घर स्वतःच उभारावे असे जनतेला वाटत आहे.
महापालिकेचे आयुक्त व महापौर स्मार्ट सिटी आणि विविध योजनेचा निधीसाठी दिल्ली दरबारी गेले असता इकडे नांदेडमध्ये महापालिकेचे उपमहापौर व विरोधी पक्षनेते यांच्यामधील आपल्या दालन विस्तारासाठीचा तिढा वाढलेला आहे. त्यांना महापालिकेची इनमिन 2.5 वर्षासाठी सत्ता मिळाली आहे. त्याच सत्तेचा गैरउपयोगासाठी यांचे एवढे खटाटोप, यामुळे जनतेत आम्ही यांना कशाला निवडून दिले असेल असा संतप्त प्रश्न पडत असेल. उन्हाळ्यात यांच्याकडे हातपंप दुरुस्तीसाठी पैसे नसतात, पण त्यांच्या दालनाच्या फर्निचर आणि कामासाठी यांच्याकडे एवढे पैसे आले कुठून? या दालनप्रेमी दालन लालची नगरसेवकांनी कामे करायची सोडून आपल्या स्वार्थासाठी भांडत बसले आहेत. यातील खरंच हाडांचा कार्यकर्ता खरेच असेल तर, खरंच जनतेची कामे करायची असतील तर त्यांनी आपले दालन महानगरपालिकेबाहेर घ्यावी आणि स्वखर्चाच्या जागेत टाकून त्याला बनवावे. आयत्या बिळात नागोबा न बनता स्वतः आपले बीळ तयार करावे आणि आपले महत्त्व सिद्ध करून दाखवावे. याच सगळ्या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेचे प्रशासकीय अधिकारी म्हणतात, आयुक्तांचे आम्हास आदेश आहेत, उपमहापौरांचे दालन वाढविण्याच्या सूचना दिल्या आहेत. तर विरोधी पक्षनेते म्हणतात काम थांबवा. अधिकाऱ्यांची इकडे आड आणि तिकडे विहीर अशी स्थिती झाली आहे. आयुक्त दिल्लीत गेले आहेत आणि त्यांच्या नावाने गल्लीत गोंधळ चालू आहे.